Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि माझे जे व्हाईट हेअर आहे, कधीपासून व्हिडिओमध्ये शो होत आहे, जे की इथेच खूप आहे आणि आता नॉर्मल आहे, आता ते वाढत जाणार नाही का? करेल, लवकरच कलर करेल, ठीक आहे. पालक पनीर करणार आहे मी, तर ती रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. प्रशांतजींनी अनेकदा बरेच डाएट केले, diet in the sense not in a proper way, but हा, जसं की पोळी भात सोडला 2-2 महिने, एक वर्ष फक्त आणि फक्त एक भाकरी खायचे बाजरीची किंवा ज्वारीची, नो राईस, नो चपाती, तरीसुद्धा त्यांचं वजन कमी झालं नाही. 2013मध्ये त्यांचं वजन कमी झालं होतं माझ्याबरोबर. आम्ही दोघांनी 20-20 किलो कमी केलं होतं. ते 90चे 70वर आले होते आणि मी 80ची 60वर गेली होती. पण त्यानंतर त्यांचं वजन कमी होतच नाही आहे. तर आता बरेच लोक म्हणतात की ते मिथ आहे की एज वाढल्यानंतर मेटाबॉलिक रेट जो आहे तो स्लो डाऊन होऊन जातो. तर आपण सोशल मीडियावर, याचा अर्थ आपण म्हणजे मी, I am not talking about other people, मी माझ्याबद्दल सांगते, मी काय डॉक्टर नाही आहे नाही का. पण असं म्हटलं जातं की वय वाढल्यानंतर मेटाबॉलिक रेट जो आहे तो लो डाऊन होतो, स्लो डाऊन होतो. तर मे बी ते रिझन असेल त्यांचं कमी नाही होते. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कार्ब्स कमी केले की वजन कमी होतं, पण आपल्याला त्याचबरोबर हेही माहिती आहे की आपण परमनंटली कार्ब्स बंद नाही करू शकत, कारण आपलं जे इंडियन फूड आहे ते काय आहे, डाळ भात भाजी पोळी नाही का. तरी पण आम्ही आता सध्या ठरवलं की थोड्या टाईम पिरियड पुरते त्यांचे कार्ब्स बंद करायचे, बघू कसा रिझल्ट मिळतो. एक महिना तरी त्यांचे कार्ब्स कंप्लीट बंद करून प्रोटीन, फायबर आणि फॅट असा डाएट त्यांना द्यायचा ठरवला आहे. तर त्या दृष्टीने मी भाज्या बनवणार आहे. तर नक्कीच मी त्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला, आता मी करत आहे पालक पनीर.
इथे मी गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे आणि पाणी चांगलं कडक गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता पालकची भाजी घालते. तर माझ्याकडे पालकच्या भाजीच्या 2 जुड्या होत्या, त्या मी असे पानं पानं तोडून घेतले. वजनी ही अर्धा किलो असेल पालक. आणि ही भाजी आता मी फक्त 2 मिनटं ह्या पाण्यामध्ये तिला असं उकडवून घेणार आहे. जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही, पालकची भाजी लगेचच शिजते, आपल्याला कल्पना आहे. आणि 2 मिनटं एक उकळी काढून घेतल्यानंतर मी तिच्यातलं ते गरम पाणी काढून टाकणार आहे, गाळून घेणार आहे आता.
त्यानंतर इथे मोठ्या बाउलमध्ये मी थंड पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये आईस क्यूब घेतल्या आणि या पाण्यामध्ये ही उकडवलेली पालकची भाजी, जिचं गरम पाणी मी गाळून टाकलं, ती ह्या पाण्यामध्ये टाकली. ही प्रोसेस करणं का गरजेचं असतं? ही प्रोसेस केली म्हणजे आपली पालकच्या भाजीचा जो हिरवा कलर आहे तो बरकरार राहतो, उकडल्यामुळे तो कलर जात नाही, त्यासाठी ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. भाजी थंड झाल्यानंतर मी ती मिक्सरच्या जारमध्ये घेतली आणि ती मी आता ग्राइंड करून घेणार आहे. पण त्याचबरोबर मी अजून 2-3 वस्तू त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्या म्हणजे 4-5 मी इथे हिरव्या मिरच्या घालणार आहे, त्याचबरोबर कोथिंबीर देखील घालणार आहे. मला आवडते, टेस्टच्या अकॉर्डिंग तुम्ही मिरच्या यूज करू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडंसं मी आलं टाकलं आणि हे आता ग्राइंड करून घेते. इथे भाजी बनवण्यासाठी पॅनमध्ये मी 2 मोठे चमचे तूप घेतलं चांगलं आणि तूप छान गरम झाल्यानंतर इथे मी टाकले हाफ टीस्पून जिरा. जिरं तडतडल्यानंतर मी लसणाच्या पाकळ्या 10-12 कट करून त्या इथे ॲड केल्या आणि त्याही छान अशा फ्राय करून घेतल्या. परत एक मिरची मी बारीक कट करून घेतली आणि तीही टाकली. मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो मी इथे ॲड केला आणि हा कांदा जो आहे तो मी आता इथे छान असा फ्राय करून घेणार आहे. कांदा व्यवस्थित चांगला फ्राय झाल्यानंतर परत मी थोडंसं आलं क्रश करून किसून घेतलं थोडंसं आलं आणि ते मी इथे टाकलं. आधी पण मी थोडंसंच वापरलं होतं म्हणून मी इथे परत ॲड केलं. आता मी इथे धना पावडर टाकली 2 टीस्पून आणि तीही छान अशी फ्राय करून घेतली. आणि पालकच्या भाजी जर आपल्याला असं एकदम स्मूथ हवी असेल तर हे सगळं आपण ग्राइंडही करू शकतो. इथे मी हाफ टीस्पून जिरा पावडर टाकली, परंतु मी ग्राइंड नाही करणार आहे, मी असंच ठेवणार आहे कारण की आम्हाला अशीच आवडते. त्यानंतर मी हाफ टीस्पून टाकलं हिंग पावडर. पालेभाज्यांना हिंग वापरला की भाज्यांची टेस्ट छान लागते. हिंगही व्यवस्थित असा फ्राय करून घेतल्यानंतर आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे हाफ टीस्पून हळद आणि हाफ टीस्पून लाल तिखट. जसं की तुम्ही बघितलं मी ग्राइंड करायलाही हिरवी मिरची वापरली होती, नंतरही कट करून टाकली आणि आत्ताही लाल तिखट टाकलं कारण की आम्ही स्पायसी खातो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरची वापरू शकता. इथे मी दही टाकलं आहे 2-3 चमचे, कारण की प्रशांतजींना टमॅटो आवडत नाही, परंतु तुम्ही टमॅटो टाकू शकता छान बारीक कट करून. त्यांना नाही आवडत टमॅटो म्हणून मी टमॅटोच्या ऐवजी इथे दह्याचा वापर केला आहे आणि छान दही असं मस्तपैकी कांद्यामध्ये फ्राय करून घेणार आहे तूप सुटेपर्यंत.
कांद्याने मस्त तूप रिलीज केल्यानंतर इथे मी कसुरी मेथी अशीच, तिला असं क्रश नाही केलं मी, अशीच टाकून दिली वरती. खूप छान अप्रतिम टेस्ट लागते कसुरी मेथीची पालक पनीरमध्ये, त्यामुळे भरपूर अशी कसुरी मेथी मी इथे ॲड केली. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय हा सगळा मसाला, मस्तपैकी तूप सुटलेलं आहे. आता मी ग्राइंड केलेला पालक इथे ॲड केला आणि हे सगळं छान असं मिक्स करून घेणार आहे. पालकची भाजी ऑलरेडी आपण तिला थोडंसं शिजवून घेतलं आहे, तर खूप असं शिजवण्याची गरज नाही, परंतु थोडंसं मी तिला शिजू देणार आहे, उकळी काढून घेणार आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी घालून तेही टाकलं मी आणि चवीनुसार मी इथे ॲड केलं मीठ. जसं मी म्हटलं की तुम्हाला जर एकदम स्मूद अशी हवी असेल पालक पनीर तर तुम्ही ते सगळं फ्राय केलेले मसाले ते तुम्ही ग्राइंड करून घेऊ शकता. तर मी इथे 400 ग्रॅम पनीरचा वापर केलेला आहे. पनीर मी इथे टाकलेलं आहे. पनीर टाकल्यानंतर आपल्याला भाजी जास्त नाही शिजवायची आहे, एक 3-4 मिनटं जरी शिजवलं तरी बस आहे. कोणी कोणी पनीर भाजूनही घेतं, थोडंसं शॅलो फ्राय करून घेतं, परंतु मी इथे पनीरला ॲज it is वापरलं आहे. कच्चंच पनीर मी इथे सोडलेलं आहे भाजीमध्ये, जे की मी 3-4 मिनटं छान असं शिजवून घेणार आहे. आता मी तडका पॅनमध्ये बटर घेतलं थोडंसं आणि बटरला छान असं गरम झाल्यानंतर बटरमध्ये मी एक तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा, 2 मिरे आणि 2 लाल मिरच्या सुक्या वाळलेल्या आणि त्याचबरोबर हाफ टीस्पून मी जिरं टाकून छान असं हे फ्राय करून घेणार आहे. आणि हा जो तडका म्हणूयात आपण हे बटरचा, हा मी पालक पनीरवर वरून टाकणार आहे, ज्याच्यामुळे की आपल्या पालक पनीरची टेस्ट अजूनच खूप छान लागते. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता किती छान दिसते माझी भाजी आणि अशा पद्धतीने मी हा तडका वर टाकून घेतला. बघा छान दिसते ना, मस्त दिसते ना, आणि टेस्टला देखील खूप छान झाली होती. आणि आता इथे माझ्याकडे जे अमूलचं बटर आणलेलं आहे ते मी आता क्यूबमध्ये कट करून घेणार आहे. क्यूबमध्ये कट करून ठेवल्यानंतर बटर वापरायला खूप इझी जातं. जेव्हाही आपल्याला हवं तेव्हा एक छोटीशी क्यूब आपण घेऊन तिचा वापर करू शकतो. म्हणून मी जेव्हाही अमूल बटर आणलं की ते असे छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून एका टीनमध्ये, डब्यामध्ये स्टोअर करून ठेवत असते फ्रीजमध्ये. करीना, प्रतीक या दोघांनाही अमूल बटर खूप आवडतं. कुठलेही पराठे असो, मेथीचे पराठे असो, आलू पराठे असो, पनीर पराठे असो, त्याच्यावरती त्यांना बटर टाकून खायला खूप आवडतं आणि त्याचबरोबर ब्रेड आणि टोस्टला ते भरपूर बटर अप्लाय करून चहाबरोबर खातात. तर ते असले तर आम्हाला हे जे मोठे येतात बटरचे, हे एक दोन तरी आणूनच ठेवावे लागतात. त्याच्यामुळे मग मी असे क्यूबमध्ये कट केलं म्हणजे कसं वापरायला सोपं जातं. नाही तर मग एकदम मुलांचं कधी कधी काही आपण वेगळं नाश्त्याला बनवतो, मग अचानक त्यांना बटर खायचं असलं आणि ते फ्रीजमधून काढून ते मेल्ट होईपर्यंत वाट बघा आणि ते इझी नाही वाटत यूज करायला तसं. म्हणून असं कट करून ठेवलं की छान आपण इझिली त्याचा यूज करू शकतो daily.
Hi guys, I'm back like every day. आम्ही आता फॅमिली आउटिंगला चाललो आहे बाहेर, म्हणजे कामानी.
मी आजपासून एक नवीन डाएट सुरू केल्यामुळे जरा डल झालोय.
शिवलीला ग्रंथाचं पारायण सुरू केलं होतं. रोज 2 अध्याय वाचायचे असतात, तर आज माझं एक पारायण कंप्लीट वाचून झालेलं आहे. आता उद्या आहे श्रावणचा दुसरा सोमवार, तर उद्या माझ्या दुसऱ्या पारायणाला सुरुवात होईल. तर आता प्रदोष काळात वाचायचं असतं म्हणून मी शिवलीलामृतचं पारायण जे आहे 4 ते 6च्या मध्ये वाचत असते. तर चला माझं आता वाचून झालं, आता मी जेवणाची तयारी करते. हो, आणि मी थोडीशी अशी तयार झाले कारण की आज जो व्हिडिओ मी अपलोड केला संडेला, तो जो सब्जेक्ट होता त्याच्यासाठी मला असं वाटलं की थोडंसं तयार होऊन केलेला बरा राहील तो सब्जेक्ट. आणि दुसरी गोष्ट, मी लाईव्हला देखील आलो होतो मी आणि प्रशांतजी, तर त्यामुळे मी अशी थोडीशी तयार झाले. तर चला आता रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करते.
प्रतीकने मला सांगितलं की हर्ब राईस बनव मम्मा, म्हणून मग मी आता इथे काही मशरूम घेतलेले आहे आणि मशरूम मी कट करून घेतले आणि त्यांची जरा मी उकळी काढून घेतली. गरम पाण्यामध्ये टाकून ते उकडवून घेणार आहे मी. ते एक 5-6 फक्त मशरूम घेतले मी, कारण प्रतीकसाठीच मी हा राईस बनवते. प्रशांतजींचं पालक पनीर इतकं झालं होतं की त्यांनी ते 2 टाईम खाल्लं. जसं मी म्हटलं सध्या त्यांचे कार्ब्स बंद आहे तर राईस ते नाही खाणार आहे, प्रतीक आणि मी खाणार आहे. तर मशरूम कट करून मी त्याची एक उकळी काढून घेतली. हर्ब राईस बनवण्यासाठी मी मशरूमचा इथे वापर केला, कारण की होतं फ्रीजमध्ये आणि प्रतीक बोलला मम्मा त्याच्यामध्ये तू ॲड कर बुवा, परंतु असं नाही केलं तरी चालेल, माझ्याकडे होतं म्हणून मी वापरले. इथे मी 2 पळ्या त्या छोट्या किटलीमध्ये ज्या असतात त्या पळ्या तेल घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर ॲज ऑलवेज आपण जिरं टाकलं. जिरं छान तडतडल्यानंतर लसूण घातला. लसणाच्या पाकळ्या फार बारीक बारीक आहेत कारण घरचा लसूण आहे, त्याच्यामुळे मी काय तो कट करत बसत नाही, ॲज it is use करते. त्यानंतर एक मीडियम साईजचा अनियन मी इथे चॉप करून त्याचा यूज केलेला आहे. अनियन छान, कांदा छान परतल्यानंतर जे मी उकळी काढून घेतलेले मशरूम होते ते मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि मशरूम ॲड केल्यानंतर तेही छान फ्राय करून घेतले. कालच प्रतीकने तुमच्याबरोबर त्याचा वेट लॉसची जर्नी थोडीफार शेअर केली. तर जसं त्याने व्हिडिओतही सांगितलं की त्याने खूप असा कुठला असा स्ट्रिक्ट डाएट नाही फॉलो केला, फक्त तो एक आपण म्हणतो ना योग्य प्रमाणात खातो, योग्य गोष्टी योग्य प्रमाणात खातो. चवीनुसार मी टाकलं इथे मीठ. मीठ टाकल्यानंतर मी आता इथे ॲड केलं black pepper powder half teaspoon, मिरेपूड आणि 2.5 टीस्पून मी इथे चिली फ्लेक्सचा वापर केला आहे. आणि त्यानंतर मिक्स हर्ब्स मी 2 टीस्पून टाकलं आहे आणि छान असं हे फ्राय करून घेणार आहे. बाजूला मी एका छोट्या कुकरमध्ये 1 कप बासमती राईस, जो की मी भिजवला वगैरे नाही, डायरेक्ट मी तो शिजवला. 1 कप राईसला मी 1.5 कप पाणी टाकलं आणि एक शिट्टी करून घेतली आणि अशा पद्धतीने तो भात बनवून घेतला. तो भात मी इथे ॲड केला आणि तो सगळा आता असा छान असा याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. तर हा हर्ब राईस तुम्ही ग्रीन चटणी किंवा दही किंवा तुम्ही असाही खाऊ शकता. खूप टेस्टी लागतो, खूप यमी लागतो. प्रतीकने तर असाच खाल्ला, कारण की आपण त्याच्यामध्ये स्पायसेस ॲड केले, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट लागते त्याची. तर आजच्या व्हिडिओमधील पालक पनीरची रेसिपी प्लस ही हर्ब राईसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आणि जर आवडली असेल, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. फ्रेश कट केलेली कोथिंबीर मी इथे ॲड केली आणि छान अशी मिक्स करून घेतली आणि प्रतीकला जेवायला दिलं, त्याला खूप आवडला राईस. माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.